नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणामध्ये एक चर्चेचा विषय आहे तो मराठा समाजाचे मोर्चे. कोपर्डी येथे अशी काही एक दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर ह्या घटनेनंतर संपूर्ण मराठा समाज ढवळून निघाला. खरं सांगायचं तर ह्या जगामध्ये दोन युद्ध झाली आणि ह्या दोन्ही युद्धांना तत्कालीन कारणं होती आणि त्या कारणानंतर ह्या युद्धाला तोंड फुटलं. त्याचप्रमाणे कोपर्डीचं प्रकरण हे मराठा समाजाला जागं करण्यासाठी एक तत्कालीन कारण ठरलं आणि ह्या कारणानंतर मराठा समाज आपल्या हक्कांसाठी जागा झाला आणि प्रचंड मोठ्या संख्येने, बहुसंख्येने त्यांनी मूक मोर्चे काढायला सुरुवात केली. अख्ख्या महाराष्ट्रभर हे मूक मोर्चे निघतायत. या मूकमोर्चाचं एक प्रतिनिधित्व म्हणून एकवीस तारखेला नवी मुंबई नवी मुंबईमध्ये एक आपण मूकमोर्चा काढत आहोत. मराठा समाजाचा हा मूकमोर्चा निघत आहे आणि ह्या मूकमोर्चाविषयी आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट करण्यासाठी मराठा आरक्षण सम समन्वय समितीचे रायगड जिल्हा अध्यक्ष विनोदजी साबळे साहेब आपल्या आज स्टुडिओमध्ये आलेले आहेत. विनोदजी साबळे साहेब, आपलं स्टुडिओमध्ये मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय.
नमस्कार.
सर, एकवीस तारखेला मराठा समाजाचा फार मोठा एक मूकमोर्चा नवी मुंबईमध्ये होऊ घातलेला आहे. तर आमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विचारतोय की ह्या मूकमोर्चाचं कारण काय?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मूकमोर्चाचं कारण असं की आताच आपण जे सांगितलं की कोपर्डी होते, आमची एक भगिनी होती, अल्पवयीन नववीमध्ये शिकणारी एक मुलगी होती, तिच्यावर जो अत्याचार, म्हणजे हा अत्याचार नेहमीसारखा नाही तर अमानवीय अमानवीय झालेला अत्याचार आणि तिची जी ज्या प्रकारे हत्या केली गेली की अक्षरशः की राक्षसाला पण लाजवेल, म्हणजे दोन्ही हात तोडण्यात आले, तिची अमानुषपणे, येस, अशी जी घटना घडली आणि तिथे मग ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाजाला एक जाग आली की आपल्या भगिनीवरती आजपर्यंत किंवा आपल्या समाजावरती आजपर्यंत तीस पस्तीस वर्षे झाले की सातत्याने अन्याय होतोय, परंतु हा मराठा समाज मोठा भाऊ छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणार आहे.
बरोबर, म्हणजे अमानुषपणे अमानुषपणे ते सगळी घटना घडलेली आहे.
अठरा पगड जनजाती, बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारा समाज, परंतु सातत्याने अन्याय होतोय आणि ही ठिणगी, जसं आपण म्हटलं की खरोखर ही ठिणगी पडली आणि जी खदखद होती ती ह्या निमित्ताने मराठा समाजाची बाहेर आली.
स्वराज्यामध्ये सुद्धा, स्वराज्य स्थापन होताना सुद्धा मराठा समाजाने ह्या महाराष्ट्राला जगवलं, तारलं. शिव शिवरायांच्या कालावधीमध्ये सुद्धा तो क्षत्रिय समाज, लढवय्या समाज हा अजूनपर्यंत समाज एक सामाजिक बांधिलकी जपून जो शांत बसलेला होता तो जागा झाला असं म्हणायचं आहे तुम्हाला.
निश्चितच आजही जसं आम्ही छत्रपती शिवराज शिवरायांना मानतो आणि त्या विचाराने चालणारा समाज आहे. आज आपण जर पाहिलं असेल की गेले अनेक वर्ष की जसं एकोणीसशे साठ साली आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली, यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी मंगल कलश आणला. आपल्यासारख्याच पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं, हे राज्य मराठ्यांचं असेल का मराठीचं, आणि त्यांनी उत्तर दिलं होतं हे राज्य मराठीचं असेल, कारण छत्रपती शिवरायांच्या विचाराने चाललेलं आहे. आम्ही सर्वांना पुढे पुढे करून आपल्या जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सर्वांना सामावून घेतलं होतं, आजपर्यंत तीच भूमिका मराठा समाजाने घेतलेली आहे.
साहेब, या अगोदर कोपर्डीचं प्रकरण जे घडलं हे एक तत्कालीन कारण ठरलं, पण या अगोदर मराठा समाज जागा नव्हताच का?
असं म्हणता येणार नाही. गेली पंधरा ते वीस वर्ष मराठा आरक्षणाची लढाई चालू झालेली आहे.
हां,
मला आठवतं एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ब्याऐंशी साली मी लहान होतो, पण अण्णासाहेब पाटलांनी सुरुवातीला मोर्चा, आपल्याला आठवत असेल की एक मुंबईला मोर्चा काढला होता आणि त्याच्यामध्ये अठरा मागण्या होत्या मराठा समाजासंदर्भात. माथाडीचा एक मोर्चा काढला होता.
नाही पण आता कोपर्डीचं प्रकरण जे घडलं आता हे हे तत्कालीन कारण ठरलंच. म्हणजे लोक एकत्र आली, महा लाखोच्या संख्येनं लोक लोक एकत्र येत आहेत, तरी सुद्धा सरकारकडे मराठा समाज आम्हाला आरक्षण द्या म्हणून मागत मागणी करत असताना सुद्धा सरकारने त्या त्या तिकडे कानाडोळा केलेला आहे.
त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत जो संयम दाखवला होता, आज जर का मराठा समाजाचा विचार केला, या महाराष्ट्रामध्ये प बत्तीस ते तेहतीस टक्के आहे, परंतु कुठलंही उग्र आंदोलन केलं नाही. सातत्याने मराठा आरक्षणाची मागणी आम्ही करत असताना कुठेही नासधूस नाही. आपण पाहिला देशामध्ये जाट जाटांचं आंदोलन पाहिलं, आपण आपण गुर्जरांचा पाहिला, आपण पटलांचा पाहिला, परंतु मराठा समाज हा स्वयंशिस्त आहे की छत्रपतींनी शिस्त की आप हा महाराष्ट्र आपण घडवलेला आहे, छत्रपतींनी घडवला, तिथे नासधूस केली तरी आपलीच होईल, आणि तो विचार न करता सातत्याने आंदोलनं केली आणि मराठा आरक्षणसुद्धा सरकारने दोन हजार पंधरा चौदा साली डिक्लेअर केला, पण तो सोळा टक्के आरक्षण फक्त चार महिने राहिला आणि मग कोर्टाच्या काचात अडकला. ती एक धग होती की आजपर्यंत आपण शिकतोय, शिक्षण घेत असताना आरक्षणामध्ये तिथे आरक्षणाअभावी आपल्याला ॲडमिशन मिळत नाही. म्हणजे आपलं उदाहरण द्यायचं तर माझा जर का माझ्या भावाची मुलगी तिथं आपण बी डी एसला घेत होतो, तिला ऐंशी टक्के आणि इतर जे असतील कुणाला दिलं ह्याच्यात आमचा दुमत नाही, पण मग कमी मार्क्सला सुद्धा ॲडमिशन मिळतोय.
बरोबर. आणि कुणाला देऊ नये सुद्धा असं आम्ही म्हणत नाही.
अजिबात नाही. मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका घेतली होती, आजही घेतोय. आपण सातत्याने पाहिलं की बावन्न टक्के जे आरक्षण आहे त्याला हात न लावता आम्हाला आरक्षण द्या. आणि सर्वात महत्त्वाचे आमचा मुद्दा जो आहे की आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे.
बरोबर बरोबर.
आम्हाला कुठलं पाहिजे तर शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये, जेणेकरून जी संधी आम्हाला उपलब्ध होऊ पाहते, आम्हाला शिकायचं आहे, आम्हाला शिकून नोकरी करायची आहे, नोकरी करून आमचा प्रपंच करायचा आहे, पण शिक्षणात आम्हाला अडचण येते आणि नोकरीत अडचण होते. आम्ही तेवढंच आरक्षण मागतोय, तेवढं जरी का मिळालं तर समाजाचं पुढे भलं होईल.
स्वा स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारतामध्ये जी सामाजिक स्थिती होती आणि त्यावेळेला सुद्धा सवर्णांकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा होता. दलित समाज हा होताच, म्हणजे तो फार किचा पिचाट हे होता, त्याच्यामध्ये त्यांना खूप अत्याचार मध्ये जगत होता, तो भाग आहे, तो होताच त्यावेळेला. आणि त्यावेळची त्यांची जी काही दलित समाजाच्या ने नेतृत्वाने त्यांना जे काही नेतृत्व करून त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला, ती गोष्ट होणं गरजेचीच होती. तरीसुद्धा आज जर आपण पाहिलं तर लोकांचा दृष्टिकोन सुद्धा अजूनही तसाच आहे की मराठा समाजामध्ये सगळे लोक जे काय आहे, समाज आहे तो पूर्ण श्रीमंत आहे. ही गोष्ट कितपत खरी आहे?
मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की पूर्वी मराठा समाज हा राज्यकर्ता होता असं म्हटलं तर म्हणजे आम्ही लढाया केल्यात स्वराज्यासाठी आणि म्हणून कुठेतरी वतनदारी होती, सरदारकी होती. पण भारत आपला स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपण पाहिलं, मी आपल्या लांब नाही साहेब, आपल्या रायगड जिल्ह्यातून जर का आपण सुधागड पालीमध्ये गेलो, आजही तिथं मराठा समाजाची अशी परिस्थिती आहे की आदिवासींचे जसे घरं आहेत तसे आजही आपले आहेत.
हम्म.
आज आपण खालापूर तालुक्याचा विचार केला, लांब नको त्याला, मुंबईच्या जवळ आहे ती. या खालापूर तालुक्याच्या जवळ आपण खालापूर तालुक्यात गेलो, इंडस्ट्री झोन आहे, तरीसुद्धा आजही एवढे तरुण मराठा बेरोजगार आहेत की ज्यांना आजही नोकरी मिळत नाही.
बरोबर
ग्रॅज्युएट झालेले आहेत, शिक्षण घेतलं आहे सुद्धा, तरीसुद्धा नोकरी नाही. म्हणजे सातत्याने आम्ही पहिल्यापासून भूमिका की इतरांना जे दिलेलं आहे ते आनंदाची गोष्ट आहे. पूर्वी जे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत होते आपल्याला मान्य आहे, माणूस आहे, प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे, त्याला स्वाभिमानाने जगी जगलं पाहिजे.
बरोबर
पूर्वी जे घडलं ते काय आपण भरून काढू शकत नाही, पण आज आपण समान ज्यावेळेस स्वातंत्र्य आलं, समान आपण एकमेकाला समजतो, तर आज असं होतंय की पूर्वजांनी जे केलंय तर आज आम्हाला भोगायला लागतोय का?
बरोबर आहे.
आणि कारण नसताना आज अशी सामाजिक परिस्थिती आपल्या रायगडमध्ये किंवा मुंबईमध्ये अशी नाही आहे की आपण कुणावरती तरी जा समाज म्हणून आपण त्यांचा त्यांना कुठे बाजूला ठेवतो, अशी परिस्थिती नाही आहे. आज बरेच असे मित्र आहेत की आपल्याला समजत सुद्धा नाही की ह्या कुठल्या समाजाचे आहेत. आज आपण मेट्रोपॉलिटन शहरामध्ये राहतो, एकत्र राहतो, समजत सुद्धा नाही आणि प्रत्येकजण प्रगती करतोय, शिक्षणाच्या माध्यमातून करतोय. तसेच मराठा समाजाला सुद्धा ही संधी हवी. आम्हाला कुठेतरी असं वाटतं की मग कदाचित आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा आम्हाला असं जाणवतं, काही लोक म्हणतात की आम्ही मराठा समाज जन्माला ही आमची चूक आहे का?
बरोबर.
म्हणजे एकेकाली ही सर्वात मोठी खंत आहे साहेब.
ही ही फार मोठी खंत आहे.
आणि ह्या माध्यमातून आम्ही म्हणून सांगतोय की आम्हाला मराठा आरक्षण द्या, याच्याने सगळेच प्रश्न सुटतील अशाचा भाग नाही, पण जो आमच्यावरती अन्याय होतोय तो दूर होईल.
नाही, ह्याच्या अगोदर आजही ती लोक जी काही बोलतायत की नाही मराठा समाज चांगल्या श्रीमंत ह्याच्यामध्ये वागतोय, चांगला हे आहे, ह्याच्या मागचं ही जी कारणं जी आहेत ही कारणं केवळ सामाजिक आहेत का त्याच्यामागे राजकीय काही सुद्धा काही पदर आहेत का, ह्याच्यातून आपल्या समोर येत आहेत का?
नाही, कसं आहे, आजपर्यंत मराठा समाज कधीही एकत्र आला नव्हता, पहिला मुद्दा.
बरोबर.
म्हणजे आज जे हे तत्कालिक जे कारण झालं, म्हणजे मी पुढे जाऊन साहेब म्हणून तुम्ही दुसऱ्या महायुद्धाचं आणि पहिल्या महायुद्धाचं उदाहरण देताय, मी पुढे जाऊन असं म्हणून ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान झालं आणि तेव्हा कुणाचंही नेतृत्व नव्हतं, मग ही मराठेशाही किंवा आपलं स्वराज्य कुठेतरी बुडेल, पण त्या बलिदानाच्या नंतर प्रत्येक म-, छत्रपती संभाजी महाराजांच्या ठिणगी रक्ता रक्तातून नेतृत्व तयार झालं आणि संपूर्ण अटके पारपर्यंत मराठेशाही स्थापन झाली.
हम्म. हम्म. आज आज बघा ना, महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहिलं तर आज मराठा समाजाचे अनेक राजकीय नेते हे राज्यकर्ते आहेत, तरी सुद्धा मग मराठा समाजाला आरक्षणासाठी आज का झगडावं लागतंय, याच्या मागचं काही कारण काय असावे?
मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पहिले मुख्यमंत्र्यांनी जो उत्तर दिलं की हे राज्य मराठ्यांचं नाही मराठीचं आहे, आणि त्याप्रमाणे जेवढे मुख्यमंत्री झाले असतील किंवा जेवढे आमदार असतील, खासदार असतील, त्यांची एकच भूमिका आहे की आपल्या आपण जे जे नेतृत्व करतो, प्रतिनिधित्व करतो, ते सर्वच जनता ही आपली आहे.
हां.
कधीही मराठा समाजाने फक्त मराठा म्हणून नेत्यांनी भूमिका घेतली नव्हती आणि आपण सुद्धा मागणी करत होतो, पण तो आव्हान कधी करत नव्हतो.
हम्म.
पण आता खूप व्हायला लागलं की आज ज्या प्रकार घडतायत की खरोखरच मग हा मराठा समाज कुठेतरी वेगळ्या वळणाला जाऊ नये म्हणून आम्ही ही भूमिका घेतली की आरक्षण मिळवून द्या.
हम्म, हम्म.
आणि ज्या काही जाचक अटी आहेत ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून जो त्रास होतो की खरोखर ज्या जाचक आहेत ॲट्रॉसिटी जर का रद्द नाही झाली, कारण तो केंद्राचा विषय, पण ज्या जाचक अटी आहेत त्या जर का रद्द झाल्या तर सर्वांना समान न्याय मिळेल ना.
हम्म.
आज आपण स्वतंत्र राहतो, स्वतंत्र आहे, मग प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी ह्या जाचक अटी ज्या आहेत त्या रद्द केल्या पाहिजेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर एक संधी मिळेल, सो सगळे प्रश्न सुटणार नाहीत. आज जर का इतर लोकांना जसं आरक्षण मिळालेलं आहे म्हणून त्यांच्या समाजाचे सगळ्यांचे प्रश्न सुटलेत का, तर नाही. पण ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे, मग गुणवत्ता असूनही जर का होत नसेल तर कुठेतरी खंत राहते आणि समाजावरती अन्याय होतो. ही तरुणांमध्ये भावना आहे. आज आम्ही थोडक्यात सांगतो की आज आम्ही ह्या माध्यमातून ज्यावेळेस हे प्रकरण घडलं, महाराष्ट्रामध्ये मोर्चे होतात, तर आमचे तरुण उत्स्फूर्तपणे म्हणतात की आपण हे करूया. मग हा तरुण कुठेतरी मूकमोर्चाच्या माध्यमातून जो करतोय तर तिथे जर का न्याय नाही मिळाला तर मग कुठेतरी असा ही खदखद किती दिवस ठेवणार आहात, तर नक्कीच आमचे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी आहे.
या खदखदीविषयी, ह्या न्यायाविषयी आपण ही चर्चा पुढे अशी चालू ठेवणार आहोत. मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत ह्या साबळे साहेब त्यांच्या मनामध्ये जे असलेले अनेक वादळं आहेत ती वादळं व्यक्त ते ते स्वतः करणार आहेत, पण त्या अगोदर घेऊया छोटीशी विश्रांती.
Huh? Uh, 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 huh? Uh, To do the D T H recharge immediately, just click on T J S P Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
खबरबातच्या खास बातमध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करतोय मराठा समाजाच्या मूकमोर्चा संदर्भात. साबळे साहेब, मला सांगा की या मो हे जे आता मूकमोर्चे आपले महाराष्ट्रातून निघत आहेत आणि एकवीस तारखेला आपण नवी मुंबईतून मोर्चा काढतोय, तर या मोर्चेच्या माध्यमातून जो काही मोर्चा आपण करतोय ती मागण्या जर समजा मान्य नाही झाल्या आपल्या, तर हा जो तरुण, तुम्ही मगाशी म्हणालात की तरुणाची ही खतखत आहे, ही खतखत बाहेर पडतीये, त्याला कोणी सांगितलं नाही आहे, हा उत्स्फूर्तपणे बाहेर पडतोय, कुठली गाडी नाही आहे ह्या मोर्चाला लोकांना घेऊन येण्यासाठी, मग या ज्या मो हा जो मोर्चा आहे त्याचे काय परिणाम होऊ शकतात?
पहिला मुद्दा म्हणजे हा रायगड जिल्ह्याचा मोर्चा आहे आपला.
हां,
रायगड जिल्ह्याच्या वतीने आपण नवी मुंबईमध्ये जातोय. हा मुद्दा आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा तरुण जो त्याला पार्श्वभूमी फक्त एक हा निमित्त झालेला आहे की जी शिक्षणामध्ये अडचण होते, जी नोकरीमध्ये अडचण होते आणि त्यांनी तो भोगलाय की तो भोगत आलेला आहे तरुण, मग त्याला कुठे वाटतं की आता हे जे चाललंय हे आपलं चाललेलं आहे विषय आणि माझ्यावरती सातत्याने अन्याय होतोय आणि म्हणून तो आता इथे प्रगट होतोय.
आणि भोगत आलेला आहे तो अजूनपर्यंत.
हा व्यासपीठ मिळालेला आहे की मराठा समाजाचा मूकमोर्चा. एक लक्षात घ्या की मूकमोर्चाच आहे ते. आज मराठा समाजाचा आजपर्यंत इतिहास पाहिला आपण की जो लढवय्या समाज होता, पण तो कुणाशी लढायचं हे सुद्धा माहिती असणारा समाज आहे.
बरोबर आहे. समोर शत्रू कोण आहे,
येस, इथे शत्रू कोणी नाही, फक्त आपण आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय. आपण ती वेळ वेगळी होती, ती लढाईची वेगळी होती. आज आपण न्याय हक्कासाठी लढतोय. तो मूकमोर्चा म्हणजे एवढा स्वयंशिस्त असणारा मराठा समाज नाही.
कुणाविरुद्ध आपली लढाई नाही आहे.
आमची आपली लढाई कुणाच्या विरुद्ध नाही आहे, आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी ही लढाई आहे आणि ही आपण स्वतः लढली पाहिजे. आजपर्यंत ह्याचा विशेष ह्याला यश का मिळतोय ते मी तुम्हाला सांगतो. ह्या मोर्चाला कुणाचंही नेतृत्व नाही.
बरं.
आयोजक नाहीत, निमंत्रक नाहीत.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला इथला मी उत्तर सांगतो, हे आम्ही का ह्याच्यासाठी पुढाकार का घेतला किंवा आम्ही समन्वय का साधला. आज महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद येथे मोर्चा झाला, त्यानंतर उस्मानाबादला झाला, बीडला झाला आणि परभणी झाला.
हं. हं.
अप्रतिम म्हणजे वाढत वाढत गेला. पहिला मोर्चा आपला तीन साडेतीन लाखाचा झाला, नंतर उस्मानाबादचा चार पाच लाखाचा झाला, बीडचा आठ ते दहा लाखाचा आणि परभणीचा तेरा लाखाचा झाला. त्यामुळे प्रत्येकाला वाटलं की हे आपला मोर्चा आहे, मग आपणच समन्वय करूया. इथे आपण सगळे काम करत असताना मग सगळ्यांनी आम्ही ठरवलं, सगळे म्हणजे याच्यामध्ये जेवढे मराठा समाजामध्ये काम करत होता म्हणून आरक्षणामध्ये जे टीम होती त्यांनी ठरवलं की आपण इथे सुद्धा मोर्चा घेऊया. अकरा तारखेला ठरवलं, विशेष म्हणजे गणपती होते, अकरा तारखेला पहिली मिटिंग घेतली आणि एकवीसचा टार्गेट ठेवला. आणि आज जो आम्ही फिरतोय, प्रत्येकजण इथे मेहनत घेतोय, ह्या मोर्चाला कोणाचं नेतृत्व नाही. पुन्हा एकदा नाही, कुणाचंही नेतृत्व नसताना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज आपल्याला माहिती आहे की सगळीकडे कशी परिस्थिती लोकं आणावी लागतात, पण इथे स्वतःच्या खर्चाने प्रत्येकजण येणार आहे, कारण आता ही लढाई आपली स्वतःची आहे असं प्रत्येकाला वाटू लागलंय आणि म्हणून तो तरुण जागा झालेला आहे.
बरोबर. मुख्यमंत्र्यांनी या मोर्चाची दखल मला वाटलं घेतलेली आहे बरं असं दिसून येत आहे. कारण नुकतंच त्यांनी वर्षा बंगल्यावरती जे मराठा समाजाचे काही मंत्री आहेत, नेते आहेत, त्यांना बोलवलं होतं. पण तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांनी ह्या नेत्यांशी बोलावं की इतर कुणाशी बोलावं की समाजाशी बोलावं? तुमची भूमिका काय आहे?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इथे आता अशी परिस्थिती आहे की बोलण्याची परिस्थितीच नाही आहे, आता फक्त निर्णय हवा आहे.
बरं.
त्यामुळे कुणीही समोर कुणाशी बोलण्यात काय अर्थच नाही, कारण कुणी निर्णय घेऊ शकत नाही, कारण हा मोर्चा कुणी आयोजन केलेला नाही, हा मोर्चा समाजाने काढलेला आहे. आणि मग समाजाशी बोलायचं तर मग सर्वांशी बोलण्यापेक्षा आता निर्णय घ्यावं, मागण्या मान्य कराव्या, हा विषय इथे संपेल.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी कुणाशी बोलायची गरजच नाही आहे. त्यांनी कुठल्या नेत्याशी बोलू नये, कुठल्या मंत्र्याशी बोलू नये मराठा समाजाच्या. त्यांनी डा तात्काळ ह्या निर्णय घ्यावा आणि हे करावं. मला मला सांगा ना, तुम्ही आपण हे ह्या तुम्ही मोर्चा हे करताय तर नेमक्या मागण्या कोणकोणत्या आहेत आपण ज्या सरकारपुढे मांडलेल्या आहेत?
आता सर्वात जो हा तत्कालिक कारण ठरला होता की कोपर्डी येथील ज्या भगिनीवरती अन्याय झाला, अत्याचार झाला, फास्ट ट्रॅकचं तर केलेलाच आहे, परंतु फास्ट ट्रॅकसुद्धा चार्जशीट दाखल झाली तीन महिन्यामध्ये, तीन महिन्याच्या आत व्हायलाच पाहिजे, ती होईलच.
हं.
ती झाल्याच्या नंतर तत्कालिक एक दोन महिन्यामध्ये निकाल लागला पाहिजे, डे टू डे त्याच्यावरती डे टू डे केस चालली पाहिजे आणि दोन महिन्याच्या आत निकाल लागला पाहिजे.
हं.
आणि त्वरित एक वर्षाच्या आत घटना जुलैमध्ये घडली, पुढच्या जुलैच्या आत त्या दोषी लोकांना फाशी दिली पाहिजे, तर हा मराठा समाज शांत राहील.
अजून काही मागण्या आहेत का मराठा समाजात?
दुसरी मागणी अशी आहे की ॲट्रॉसिटीचा जो गैरफायदा घेतोय, गैरवापर घेतला जातोय, तो गैरवापर कुठेतरी थांबला पाहिजे आणि ज्या जाचक अटी आहेत त्या अटी रद्द करून करावी, ही एक मागणी.
हं, हं.
आणि सर्वात नंतरची मागणी आहे की मराठा आरक्षण जो सोळा टक्के जाहीर झाला होता, कायद्याच्या कसोटीत अडकलेला आहे, गेले दीड वर्ष झालेला आहे, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चौदापासून स्टे आलेला आहे. तो अजून काय करतात की तो कसंही करून आपण सुप्रीम कोर्टात हायकोर्टात भूमिका मांडून तो प्रश्न लवकरात लवकर सोडवला गेला पाहिजे, जेणेकरून पुढच्या वर्षाच्या जे जून जुलैचं चालू होईल आपलं शैक्षणिक वर्ष, तिथं मराठा समाजाला आरक्षण लागू झालं पाहिजे. आणखी एक महत्त्वाची की शेतकऱ्यांची, जो शेतकरी आत्महत्या करतोय त्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती असू द्या किंवा शेतीमालाला योग्य भाव हा मिळाला पाहिजे आणि स्वखर्चावर खर्चावर आधारित कायद्याने हमी भाव हा मिळाला पाहिजे.
आता हे शेतकऱ्यांविषयी तुम्ही जे बोललात ते ह्याच्यामध्ये आपण म्हणजे आता मराठा समाज मोठ्या संख्येने हा एक मुद्दा घेऊन पुढे उभा राहिलेलाच आहे की आमची ही मागणी सुद्धा पूर्ण करा. पण याच्यामध्ये शेतकरी फक्त काही मराठा समाजाचाच आहे का?
येस, तुम्ही अतिशय योग्य आणि जो मला हवा होता तुम्ही प्रश्न उचलला.
हां,
मला एक सांगा, तुम्ही आमची मागणी काय की कोपर्डी घटनेसह महिलांवरती, फक्त मराठा बहिणीवरती म्हटलंय का आम्ही, महिलांवरती, मग ज्या कुठलीही महिला असेल तिच्यावर अन्याय होतो, त्या खऱ्या अर्थाने असे जे घटना घडतात ते तत्कालिक सगळ्या घटना म्हणजे फक्त मराठात नव्हे, कुठल्याही समाज कुठल्याही धर्माचे असू दे, स्त्री ही स्त्री आहे, स्त्रीला माते समान मानणारा हा मराठा समाज आहे आणि तिचं रक्षण हे होणं गरजेचं आहे.
बरोबर. नाही, आणि तिचं रक्षण हे होणंच गरजेचं आहे.
म्हणून कायद्यामध्ये ते कुठलेही असेल फास्टच्या फास्ट दोन ते तीन महिन्याच्या आतमध्ये कुठल्याही बलात्कार असू दे, कुठले नाही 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 जाती धर्म यस यस कुठल्याही पंथाचे असू दे झालंच पाहिजे, ही मागणी आहे.
ती कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची असो, कुठल्याही पंथाची असो, ती ती स्त्री आहे, तिला त्याच्यावरती हे झालं पाहिजे.
फक्त ह्यात जर का तुम्ही म्हणाल की एकच मराठा समाजाची मागणी याच्यामध्ये चार मागण्यांमध्ये की आरक्षण, बाकी सगळ्या ह्या सर्वांसाठी होणार आहे सर, व्यापक.
बरोबर. व्यापक, आपण व्यापक
ॲट्रॉसिटीचा दुरुपयोग फक्त मराठीवरती होतो अशातला भाग नाही, बाकीच्यांच्यावरती पण होतो.
बरोबर,
म्हणून तो सुद्धा म्हणजे आम्ही असं पर्टिक्युलर म्हणजे की मराठा समाजावरती ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याचा दुरुपयोग होतो तर फक्त न्याय मिळावा, तर नाही, ॲट्रॉसिटी दुरुपयोग इतरांना पण होतो, सर्वांना होतो. शेतीचा जो आहे की शेतकऱ्यांचा प्रश्न सर्वांचा आहे, याच्यामध्ये फक्त मराठा समाजाची एकच मागणी आहे की आरक्षण, बाकी हे सर्व व्यापक आहे.
आरक्षणाबाबत
कारण छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणारे आम्ही आहोत आणि आम्हाला जाण आहे आमची कसं वागलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही या मागण्या घेतलेल्या आहेत.
नक्कीच. म्हणजे एक दृष्टिकोन व्यापक ठेवून हा समाज आज सगळ्यांच्या मागण्या करतो, सगळ्यांसाठी मागण्या करतो असं म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही. साबळे साहेब, समजा सरकारने, या सरकारने ह्या मागण्या मान्यच केल्या नाहीत तर तुमची मराठा समाजाची तुमची भूमिका काय असू शकते?
आता भूमिका अशी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे मोर्चे काढतोय, मराठा क्रांती मूक मोर्चे, हे मूक मोर्चे आहेत, काही बोलत नाही, म्हणजे काही बोलत न बोलता हे मोर्चे काढतात, निघून जातात, ही अशांतता आहे.
बरोबर.
आणि जर का तरी निर्णय झाला नाही तर मग शेवटचा महामोर्चा, आम्ही ह्यांना मोर्चे म्हणून तुम्हाला सांग सांगतो की मूक मोर्चे आहेत आणि महामोर्चा मुंबईला होईल आणि तो महामोर्चा किमान एक कोटीचा असेल.
आणि तो महामोर्चाला एक कोटीचा असेल आणि त्या महामोर्चामध्ये पण जर का निर्णय नाही झाला तर मग समाज विचार करेल पुढे काय करायचं ते.
की पुढे काय करायचं नेमकं. साबळे साहेब, आपण आता मरा हा मोर्चा निघतो एकवीस तारखेला, तर ह्या मोर्चाविषयी थोडंसं बोलूया. एकवीस तारखेच्या मोर्चाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहात?
ह्या मोर्चाचं नियोजन असं केलेलं आहे, आम्ही संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आवाहन केलेलं आहे, प्रत्येकाच्या माध्यमातून प्रत्येकजण काम करतोय आणि मोठ्या संख्येने यायला पाहिजेत. आमची अशी रचना आहे की विद्यार्थी विद्यार्थी तिथे युनिफॉर्मवरती आले पाहिजेत, म्हणजे येतात स्वतःहून आमचे पालक म्हणतात की आम्ही मुलांना घेऊन येऊ,
शाळांना तुम्ही जबरदस्ती केलेली नाही,
अजिबात नाही. आम्ही रीतसर अर्ज करणार आहोत की मुलांना सुट्टी मिळावी, रीतसर ज्याच्याने म्हणजे मला माझी मुलगी अर्ज करणार आहे की मला ह्या मोर्चाला जाणार आहे, मला सुट्टी हवी, बस.
मरा जे जे काय आहे ते.
कुठल्याही शाळेला बंधन नाही की तुम्ही शाळा बंद ठेवा. आमची हे काही विद्यार्थी घेऊन उतरणार, आम्ही महिला घेऊन उतरणार आहोत, आम्ही तरुण घेऊन उतरणार आहोत, आमचे डॉक्टर्स उतरणार आहेत, वकील उतरणार आहेत आणि सर्वसामान्य मराठा समाजाचे सगळी लोक उतरणार आहेत.
बरं.
म्हणजे अगदी शिस्तबद्ध. म्हणजे आम्ही मोर्चाला जाऊ ना, तुम्हाला सांगतो, तर मोर्चाला गेल्याच्या नंतर तिथं आमचे एक पाचशे स्वयंसेवक असणार आहेत, म्हणजे कुणालाही त्रास नको आहे.
बरोबर.
स्वयंसेवक असणार, पार्किंगचा प्रश्न वेगळा आहे, स्वयंसेवक असणार आहेत. पहिले आमच्या मुली चालत जातील, त्यानंतर महिलांची फुले असेल, त्याच्यानंतर वकील, डॉक्टर्स आणि मग पुरुष, मग आम्ही लोक मागे असू.
बरोबर.
म्हणजे इथे कुणी नेता नाही. आणि विशेष सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस आम्ही खारघर येथून निघालो आम्ही की कोकण भवन येथे पोहोचल्याच्या नंतर तिथे व्यासपीठ नाही, तिथे फक्त आमची एक दोन महिला भगिनी असेल पंधरा ते अठरा वीस वर्षाची, जी आमची व्यथा मांडणार.
बरं बरं.
आणि तिथं व्यासपीठ नाही, तिथं कुणी नेते नाही, कुणी नाही, नाही नाही नाही, फक्त ते होणार.
कुण्या कुठल्याही नेत्याचं भाषण होणार नाही ते.
आणि आमच्या दहा ते पंधरा मुली आपलं जे निवेदन आहे ते जाऊन आयुक्तांना देणार, बस.
हे मोर्चाचं काय आपण म्हणजे कशा हे कसं केलंय, म्हणजे रुटी रूट कसं ठेवलंय तुम्ही?
रूट आम्ही खारघर येथील जो उत्सव चौक आहे तिथे जमतोय, तिथून मग भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून, कारण हायवेने पण जाऊ शकतो पण आपल्याला कुणाला त्रास द्यायचा नाही.
बरोबर.
म्हणजे जर का आम्ही हायवेने निघून गेलो तर मला वाटतं पुण्यापर्यंत लाईन जाईल, कारण मोर्चा एवढा मोठा होणार आहे तिकडे मुंबईपर्यंत.
एवढा मोठा होणार.
आपल्याला कुणालाही त्रास नाही येता आतल्या रोडनी, बेलापूरच्या रोडनी आम्ही जाणार, तिथं बेलापूरला थांबणार आणि मग तिथे म्हणजे कुणालाही त्रास होता कामा नये असं शिस्तबद्ध चालत जाणार आणि आमच्या शिस्तीने तिथे पोहोचणार आणि निवेदन देणार आणि आपल्या आपल्या घरी जाणार.
नक्कीच हा मोर्चा फार मोठ्या संख्येने यशस्वी होणारच आहे, कारण एवढं तुम्ही सगळ्यांनी नियोजन करताय. ह्या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही समोर बसलेले प्रेक्षक जे आपलं आपलं सगळी मुलाखत पाहतायत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
माझा आपल्या ह्या निमित्ताने आव्हान आहे, मी एक आपला सर्वसाधारण मराठा म्हणून आपल्याशी बोलतोय की हा जो मोर्चा आहे हा आपल्या अस्मितेचा मोर्चा आहे. आपल्यावर सातत्याने अन्याय होतोय, तर आपण ह्या मोर्चामध्ये सहभाग झालो पाहिजे. आपली जी खदखद आहे ती सरकारपर्यंत जर का पोहोचवायचं असेल तर हाच हा मूकमोर्चा ह्या माध्यमातून अतिशय स्वयंशिस्तीने आपल्याला तिथे यायचं आहे. आपली मराठ्यांची जी छत्रपती शिवरायांनी शिकवलेली शिकवण आहे की आपण शिस्तबद्ध कसा असू शकतो किंवा मूकमोर्चासुद्धा आपण कसा शिस्तीने चालतो. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जे मोर्चे झालेत त्या मोर्चाच्याच माध्यमातून आपण सुद्धा हा मोर्चा काढायचा आहे आणि आपण जसं म्हटलं पण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चामध्ये सामील व्हा आणि आपल्याला निश्चितच न्याय मिळेल ही भावना आपण ठेवूया. शेवटी सरकार असो की कोणी असो, ते आपलंच आहे. आपण कुणालाही दोष न देता, कुठल्याही जाती धर्माच्या विरुद्ध न बोलता, कुठल्याही पद्धतीचं तिथं आपण घोषणा करणार नाही आहोत. आपण स्वयंशिस्तीने आपण तिथे जाणार आहोत, आपली मागणी मान्य करून घेणार आहोत.
साबळे साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या ह्या मोर्चाविषयी आमच्या प्रेक्षकांना सगळी यथोचित माहिती दिली, त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, समाजामध्ये तुम्ही खूप काही खूप काही चांगलं काम करत असाल, निश्चितपणे तुम्हाला आमचं व्यासपीठ उपलब्ध आहे, पण त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat at live dot in. Facebook पे हम mill सकते हैं Facebook dot com slash khabarbaat. YouTube पे हम mill सकते हैं YouTube dot com slash U N B sumant. हमारा मोबाइल नंबर है nine eight six nine double zero nine four four nine.
तर पुन्हा भेटूया नवीन विचारासह, नवीन व्यक्तीसह. तोपर्यंत धन्यवाद.